नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी हा एक अध्याय वाचा, संपूर्ण नवीन वर्षात रक्षण होईल तुमचे. हो मित्रांनो, येणाऱ्या दिवसात आपले रक्षण व्हायला पाहिजे, नवीन वर्ष सुखाचे समृद्धीचे जायला पाहिजे. म्हणून आपल्याला एक जानेवारीच्या दिवशी जेव्हा आपण नवीन वर्षाची नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाची सुरुवात करू, त्या दिवशी आपल्याला मनोभावाने, विश्वासाने, श्रद्धेने हा एक अध्याय वाचायचा आहे. देवघरात बसून अगरबत्ती दिवा लावून सगळ्यात आधी स्वामी महाराजांना, इतर देवांना नमस्कार करून त्यांच्याकडे प्रार्थना करून सुखासाठी, समृद्धीसाठी, भरभराटीसाठी, रक्षणासाठी, आरोग्यासाठी प्रार्थना करून हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. मित्रांनो, तुम्हाला एक जानेवारीच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी हा अध्याय वाचायचा आहे, परंतु सकाळीच तुम्ही हा अध्याय वाचला तर अतिउत्तम, कारण दिवसाची सुरुवातच तुमची चांगली होईल, शुभ होईल, देवाच्या स्वामींच्या नावाने होईल आणि मग संपूर्ण नवीन वर्ष तुमचे रक्षण होईल, संरक्षण होईल, आरोग्य लाभ होईल. आता हा अध्याय कोणता? तर मित्रांनो, हा अध्याय वाचण्यासाठी तुमच्याकडे गुरुचरित्र पारायण हवं किंवा या अध्यायाची छोटीशी पोथीसुद्धा मिळते किंवा गुगलवर तुम्ही हा अध्याय शोधला तरी तिथे मिळेल. तुम्ही त्याच्यातून वाचून बोललात तरी चालेल, गुरुचरित्र पारायण असेल तरी चालेल. हा अध्याय म्हणजेच गुरुचरित्रामधील अठरावा अध्याय. गुरुचरित्रामधील अठरावा, फक्त अठरावा अध्याय तुम्हाला एक जानेवारी दोन हजार चोवीसच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी वाचायचा आहे. फक्त एकदा वाचायचा, कोणताही नियम नाही. फक्त सकाळी उठून अंघोळ करून देवघरासमोर बसून हा अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. सकाळी जमत नसेल तर मग संध्याकाळी करायचं, वेळ नसेल तर मग संध्याकाळी तुम्ही देवपूजेच्या वेळेस हा अध्याय वाचू शकतात. महिला, पुरुष, शिकणारी मुलं कोणीही वाचू शकतात, परंतु नवीन वर्षाची सुरुवात या अध्यायाने नक्की करा. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.